दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राजमाता जिजाऊंनी महाराष्ट्राला सुसंस्कार, शिस्त आणि चारित्र्याची शिकवण दिली. जिजाऊ कधीही शिवीगाळ करणाऱ्या नव्हत्या. आज मात्र शिव्या देणाऱ्यांना 'जिजाऊ पुरस्कार' दिला जातो. ही अत्यंत दुर्दैवी बाब असून तो राजमाता जिजाऊंचाच अपमान आहे, अशी घणाघाती टीका शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्यावर केली आहे. ज्या व्यक्तीच्या वागण्यातून संस्कारांचा अभाव दिसतो, अशा व्यक्तींना जिजाऊंच्या नावाचा पुरस्कार देताना जिजाऊंनाही वेदना झाल्या असत्या, असा टोला त्यांनी यावेळी लगावला.
एक डॉक्टर आहे, एक डॉक्टरेट आहे आणि एक LLB आहे. माहिती आहे ना? डॉक्टर आहेत ना मानसी दळवी. ते सुद्धा मला कळत नाही या थडमध्ये आपण पराक्रम होऊ शकतो. हा आहे की नाही? डॉक्टर लावते ना सत्कार बित्कार, कुठला जिजाऊ सत्कार. अरे जिजाऊबाई कधी शिव्या बिव्या देत नव्हत्या. मग तो सत्कारामध्ये जिजाऊला पण वाईट वाट असेल, माझ्या नावाने कोणाला तुम्ही पदवी देता आणि सत्कार. म्हणजे जग कुठे चाललंय आणि कशा प्रकारे होतंय हे मोठ्या प्रकारे आपल्याला विश्लेषण करण्याची गरज झालेली आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.